लोकवस्तीजवळ आढळला 9 फुटी अजगर, वन्यजीव रक्षक मावळ संस्थेकडून जीवदान. वडगाव मावळ येथील डोंगर वस्तीमध्ये 9 फुटी अजगर आढळला आहे. साप दिसल्याची माहिती युवराज भोसले यांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सभासद जिगर सोलंकी यांना दिली. अजगर लोकवस्तीच्या जवळ असल्यामुळे जिगर सोलंकी आणि रोहित पवार हे लगेच डोंगर चढून डोंगरवाडी येथे वरती गेले. तिथे साप पाहिला तर तो अजगर होता. तो गायीच्या गोठ्याजवळ असल्यामुळे त्या अजगराला सुरक्षित रेस्क्यू केले. जिगर सोलंकी यांनी अजगराची तपासणी केली आणि अजगर स्वस्थ असल्याची माहिती वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश संपतराव गराडे आणि अध्यक्ष अनिल आंद्रे यांनी दिली. तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी हनुमंत जाधव यांना पण याची माहिती दिली. अजगराबद्दल माहिती तिथे स्थानिक लोकांना सांगितले आणि स्थानिकांनी वचन दिले की ते कोणताही साप मारणार नाही आणि घराजवळ साप किंवा कोणता वन्य प्राणी आढळल्यास वन विभाग किंवा वन्यजीव रक्षक मावळ संस्थेला सांगू, असे युवराज भोसले, प्रतीक नवघने, तुषार नवघने, सौरभ भोसले, कुणाल नवघने, तुकाराम नवघने, नारायण भोसले, अशोक भोसले तसेच सर्व ग्रामस्थांनी मिळून आश्वासन दिले. इंडियन रॉक पायथन हा एक बिनविषारी जातीचा साप आहे. हा साप 15 ते 17 फुटापर्यंत वाढू शकतो. मावळात आतापर्यंत 15 फुटाचा अजगर आढळून आला आहे. वन विभाग आणि वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या मदतीने या सापांना सुरक्षित जंगलात सोडण्यात आले आहे. आपलासाठी ब्युरो चीफ समीर शेख, पुणे.